सांगली-कोल्हापूर रस्त्यावर हातकणंगलेतील लाईफलाईन हॉस्पिटलजवळ झालेल्या अपघातात माणगाव इथले बावन्न वर्षीय सदाशिव व्यंकप्पा वडर जागीच ठार झाले, तर अठ्ठेचाळीस वर्षीय सदाशिव कोरवी गंभीर जखमी असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात शनिवारी रात्री साडेदहाच्या दरम्यान घडला.
हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथले सदाशिव वडर आणि सदाशिव कोरवी हे विहीर खुदाईचं काम करत होते. नेहमीप्रमाणे ते हातकणंगले इथलं काम आटोपून शनिवारी रात्री साडेदहाच्या दरम्यान दुचाकीवरून माणगावला जात होते. ते हातकणंगले इथल्या लाईफलाईन हॉस्पिटलच्या समोरील बाजूस आले असता त्यांच्या दुचाकीला पाठीमागून अज्ञात वाहनानं जोराची धडक दिली. त्यामुळे त्यांची गाडी रस्ता दुभाजकावर जोरात आदळली. त्यामध्ये दुचाकीवर मागे बसलेले सदाशिव वडर हे रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला फेकले गेले. त्याचवेळी Kolhapur हून सांगलीच्या दिशेनं निघालेलं अज्ञात वाहन वडर यांच्या अंगावरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर जखमी कोरवी यांना उपचारासाठी खासगी दवाखान्यात दाखल केलंय. हातकणंगले पोलीस अधिक तपास करतायत.